Hey guys, good morning. सकाळी सकाळी एक तडकती भडकती न्यूज आलेली आहे. अं, पाकिस्तानच्या गव्हर्नमेंटने एक ऑफिशियली अनाउन्समेंट केली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही सिलेक्टिव्ह क्रिकेट खेळणार I C सीच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये. म्हणजे पंधरा फेब्रुवारीला होणारा इंडिया पाकिस्तान जो मॅच आहे, भारताविरुद्ध जो मॅच खेळणार आहे, त्याला बॉयकट करा. पाकिस्तान म्हणतोय, भाई सीधे सीधे बोल दो ना, आपकी <laughs> आपकी फट गई. राक्षसांची टीम सोबत खेळणार आहे तुम्ही. राक्षसांची टीम आहे आमची, काहीही करू शकतो आम्ही. त्यांना वाटलं असेल जाने दो भाई, दो सौ इकहत्तर रन मार रहे और हम साला अपने खुद के ग्राउंड पे दो सौ क्रॉस नहीं कर पा रहे.
हम्म.
हा काय तेजू, त्यांना वाटत असेल दोनशे एकाहत्तर राक्षसांची टीम आहे ही, त्या पंधरा फेब्रुवारी काहीतरी खाऊन येतील, कुठाही होऊन जाईल फालतूकमध्ये, इज्जत पण जाईल, त्यापेक्षा न खेळलेलं बरं.
जाणं
आणि म्हणून त्यांनी ऑलरेडी मला असं वाटतं ना, त्यांनी बॅकग्राऊंडला त्या जाऊन सांगितलं असेल, त्यांच्या बी सी बीचा तो अध्यक्ष जो आहे तोही पॉलिटिशियनच आहे, त्याने जाऊन सांगितलं असेल गव्हर्नमेंटला, भाई तुम्ही बोलो, हा हम तो नहीं बोल पाएंगे, तुम्ही बोल दो की as a government of Pakistan we are not allowing our Pakistan cricket board to be play in against India into the World Cup, क्योंकि इज्जत तो बचानी है भाई. <laughs> ये पैजामा पैजामे के साथ और क्या क्या खोल देंगे पता नहीं. <laughs> अरे यार पाकिस्तान यार, what is this यार, <laughs> this is not fair यार. <laughs> आणि कालची पण म्हणजे क्रिकेट यार तुम्ही ठीक आहे, ॲटलिस्ट ॲटलिस्ट तुम्ही विचार करा यार, तुम्ही काय माइंडसेटने खेळत आहेत. काल पाकिस्तानची मी पाकिस्तान इंडियाची अंडर नाईन्टीनची मॅच होती, जी आपण आम्ही जी आपण जिंकलो आपण जिंकलो पण त्यांची मेंटॅलिटी बघा, ते क्वालिफाय करू शकत होते सेमीफायनलला. Under nineteen Pakistan team qualify करू शकत होती, त्यांनी इव्हन ट्राय सुद्धा नाही केला. त्यांनी ट्राय केला की पाक भारताला कसं तरी हरवावं, पन्नास ओव्हर पन्नास ओव्हर आहेत, आरामात खेळू आणि भारताला हरवून देऊ, ते सुद्धा नाही करू शकले यार तुम्ही. तुमच्याकडे चांगला चान्स होता, स्कोर पण एवढा मोठा नव्हता, तेहतीस ओव्हरमध्ये तुम्हाला फक्त स्कोर करून घ्यायचा होता, त्यांनी ते सुद्धा प्रयत्न सुद्धा नाही केला. मॅच बघितले मी, कम्प्लीट मॅच बघितली, तू पण होतीस ना, कम्प्लीट मॅच बघितली, तेजूने तरी थोडी मध्ये मध्ये बघितली, पण मी कम्प्लीट मॅच बघितली.
हम्म.
ते ट्राय सुद्धा करत नव्हते, जसं की टेस्ट प्ले करतायत, ते टेस्ट खेळतायत, वन डे मॅच मध्ये टेस्ट खेळ, फक्त विचार कर, त्यांचं फक्त मेंटॅलिटी की भारताला हरवायचं, आणि ती जाऊन सांगणार की भाई हमने हमारे शाहीनों ने बहुत प्रयास किया, बट क्या हो गया कि एट the end हम तो टूर्नामेंट से बाहर हो गए. बट लेकिन देखो, हमारे शाहीनों ने हमारे शाहीनों ने इंडिया वालों को हराया है, इंडिया वालों को. अबे ऐसा मत करो भाई, <laughs> ऐसे मेंटेलिटी से खेलोगे तो कभी जीत नहीं पाओगे. But that is not fair यार. सीधा सीधा बोल देते कि हमारी फट गई है. <laughs> जी, जी अंडर नाईन्टीन ने वन डे मध्ये जो स्कोर केला तो आपण टी ट्वेंटी मध्ये केलाय.
हं.
तर ही न्यूझीलंडच्या अगेन्स्ट, न्यूझीलंडची पण अशी टीम नव्हती, सी डी टीम नव्हती.
हं.
त्यांची जी टीम आहे, जी टी टी ट्वेंटी मध्ये खेळणारी टीम आहे, तिच्या अगेन्स्ट केलं आपण, त्यांच्या मेन टीम सोबत केलं. <laughs> यांना मोठे राक्षसांची टीम आहे भाई, सही में <laughs> राक्षसांची टीम आहे आमची. <laughs> अरे ऐकायलाच तयार नाही कोणी. हे लास्ट I think आपला जो एशिया कप झाला होता, यांनी सेटिंग केली ती अभिषेक शर्माची.
हं. हं.
<laughs> शर्मा जी को दे, देखते देखते वर्मा जी ने बाजी मार ली. <laughs> भाई यहाँ शर्मा वर्मा सब चलते हैं, गुप्ता गुप्ता सब कर देते हमारा, हम किसी को नहीं छोड़ते. This is the new India, new Indian team. या पण ठीक आहे, ड्रामा खूप चालू आहे. अपडेट येत राहतील तर मी तुम्हाला अपडेट देत राहतो की आणखीन काय होणार आहे, कारण अजून ऑफिशियली पी सी बीने अनाऊन्स नाही केलंय. I C I C सीचं त्याच्यावर आली आहे कमेंट की आम्ही अजून वेट करतोय पी सी बीच्या ऑफिशियल ऑफिशियल इन्फॉर्मेशनची, ज्याच्यावर ते इन्फॉर्मेशन देतील I C सीला की आम्ही खेळणार आहोत की नाही खेळणार आहोत. त्याच्यानंतरून त्याचे जे पण रिपरकशन होतील ते बघूया. अजून तर सध्या तरी अजून तर नाही झालेलं, त्यांनी अजून काही अनाऊन्समेंट केलेलं आहे, पण बघूया, वेट करूया, कारण आता ही एकदम इंटरेस्टिंग झालेली आहे केस. आता I C C त्याच्यावर काय काय डिसिजन घेईल, पी सी बी काय अनाऊन्समेंट करते त्याच्यावर डिपेंड आहे. आता सिलेक्टिव्ह अप्रोच नाही होत, कारण पी सी बीचं म्हणणं होतं, पाकिस्तान टीमचं पी सी बीचं म्हणणं होतं की आम्ही भारतात जाऊन खेळणार नाही. ठीक आहे, तुम्हाला भारतात जाऊन खेळायचं नाही आणि तुमचे सर्व जे मॅचेस आहेत आम्ही श्रीलंकेमध्ये तुम्हाला हे करून देतो, मूव्ह करून देतो. आता इंडिया ट्रा आता इंडिया होस्ट असून सुद्धा ट्रॅव्हल करणार आहे, म्हणजे जॉईंट आहे इंडिया, आपला भारत आणि श्रीलंका दोघं जॉईंट आहेत. पण तरी काय भारताने म्हटलं की ठीक आहे की तुमचे जे पण मॅचेस होतील, किंवा I C सीने म्हटलं, भारतने नाही म्हटलं, सॉरी, I C सीने म्हटलं की तुमचे जेवढे पण मॅचेस असतील त्या आम्ही तुमच्या शिफ्ट करतो श्रीलंकेमध्ये. तर भारत होस्ट असून सुद्धा, होस्ट कंट्री असून सुद्धा ट्रॅव्हल करणार आहे. मग प्रॉब्लेम कुठे होता? आता यांनी भलतंच काहीतरी करायचं म्हणून काहीतरी केलंय, अटेन्शन सिकिंग चालली आहे पाकिस्तानची. That is not good, but ठीक आहे, अब अब फटी है तो फटी है भाई. <laughs> तो हम बचाने की कोशिश करेंगे. <laughs> स्टे ट्यून गाईज, अजून त्याच्यावर अपडेट्स येतील तर मी तुम्हाला देत राहतो.
जिम जिमला आलोय. लेग्स तगडीवाली जिम झाली आहे. आज Monday, legs day, legs day होता. हे का नाही आलं? ओके, आज लेग्स डे होता तगडावाला. आयुष्यपोत दोन तास झाले बरं का जिम करतोय मी. आणि आज कार्डिओ केलाच नाही मी. कार्डिओ म्हणजे आता मी बघू, कार्डिओ नाही केला तर कार्डिओचं कसं करता येईल ते बघू, थोडं राहिलं फक्त. पण तगडी जिम, मसल्स तगडे हिट. यार गेला काय खेळायचं बॅडमिंटन आज? एवढी एनर्जी येतो कुठून तुझ्याकडे? हां, कुठून एवढी एवढी एनर्जी आली तुझ्यात?
हा, असंच खेळायची इच्छा झाली.
नाही, स्कूल स्कूलवरून आत्ता झाले, तुला लगेच खेळायचं सुद्धा आहे.
असते.
सोड दे थांब, आपण जाऊ आता खाली. मम्मा ये आली, मम्मा आपण दोघाकडून सुद्धा एकही एकही शटल रिटर्न येत नाही, नुसतं सर्व्हिस करताय. वा. आम. गार्गीचा आवडता मूवी कोणता आहे बेटा? नाव सांग, नाव सांग.
नाही आहे.
आ? नाव तर सांग.
नो.
मूवी बघते तर पण नाव नाही सांगत कोणता मूवी आहे.
तिथं दाखवून द्या.
मला तुझ्याकडनं ऐकायचं आहे.
इच्छा नाही.
नाही, इच्छा नाही असं कुठे असतं का इच्छा नाही? तिचं म्हणणं की तुम्ही समजून घ्या कोणता मूवी आहे तर तुम्ही समजून घ्या गाईज आणि कमेंट करा. तर हा व्हिडिओ तर इथेच थांबूया आणि करूया व्हिडिओची एडिटिंग. काम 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 जिम व्यवस्थित झालेली आहे. प्रोटीन शेक घ्यायचा होता पण मग सकाळची डाळ उरलेली होती, ॲज अ तेच प्रोटीन सोर्स झाला. पुन्हा काप खायचे नव्हते, तेजू म्हटले ते काल की रात्रीला काप्स नाही खायचे, पण तिने मला पुन्हा भात करून काप्स खाऊ घातला, तोही एकदम सिम्पल काप. तिकडे आता हसते. क्या ही वेट कम करे करे भाई तू.
वेट कमी करायचं म्हटलं काही ना काही असं
तर ठीक आहे, आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल then मस्त राहा, खेळत राहा, व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. Till then.